दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत आग्रा रोडने दुर्गाडी सर्कल कल्याण या ठिकाणी काही इसम एका ट्रकमधून म्हशीच्या वंशाचे जनावरांची कत्तल करण्यासाठी व त्यांची खरेदी विक्री करण्यासाठी घेऊन येणार असल्याची बातमी डिटेक्शन ब्रांचमधील पोलीस हवालदार सचिन साळवी आणि प्रेम बागुल यांना मिळाली. सदरची माहिती सचिन साळवी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाडी सर्कल कल्याण येथे पोलीस निरीक्षक डुकले तसेच detection incharge A P I Navnath Rupwate यांनी डीबी पथकातील सचिन साळवी, प्रेम बागुल, परमेश्वर बाविस्कर, राहुल इशी यांनी सापळा रचला. बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार एक सफेद नारंगी रंगाचा टाटा ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन ई जी पाच आठ पाच दोन हा समोर येताना दिसताच त्यास पोलीस स्टाफचे मदतीने थांबवून ट्रकमधील ड्रायव्हर, क्लीनर हे पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना शिताफीने पकडून ताब्यात घेऊन गाडीच्या आतील भागात चेक केले असता एकूण वीस म्हशीच्या वंशाचे म्हशी व रेडे हे क्रूरपणे व निर्दयतेने दाटीवाटीने वेदना होतील अशा पद्धतीने भरलेले तसेच त्यांची चारा पाण्याची व वैद्यकीय देखभालाची कोणतीही सोय नसताना मिळून आले असून गाडीचा ड्रायव्हर मुस्तफा शफीक शहा राहणार कुरेशीनगर कुर्ला पूर्व तसेच इसम अलाउद्दीन इमाउद्दीन कुरेशी राहणार शिवाजीनगर गोवंडी मुंबई असे सांगितले. त्यांच्याकडे एकूण चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे वीस म्हशीच्या जातीचे जनावरे व टाटा ट्रक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ, पाच ब, प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा घ सह भारतीय न्याय संहिता कलम तीन पाच प्रमाणे गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आहे. एकूण वीस म्हशीच्या जातीचे जनावरे हे समाजसेवक हितेश भानजी शहा, रिटायर पोलीस अधिकारी पावशे यांच्या मार्फतीने चौधरपाडा, बापगाव, तालुका भिवंडी येथील गौशाळा येथे सुरक्षिततेच्या दृष्टीने संतोष पाटील यांच्या ताब्यात दिले असून गुन्ह्याचा पुढील तपास A P I Navnath Rupwate हे करीत आहे. Report Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.